ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वारणा धरणाचे दरवाजे उघडले, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. वारणा धरण पाणलोट क्षेत्रात पडणाऱ्या पावसाचा जोर कायम असल्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आज दुपारी साडेबारा वाजता चारही वक्राकार दरवाजे उघडण्यात आले असून धरणाच्या सांडव्यातून वारणा नदी पात्रात पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे.
सध्या धरणाच्या चारही वक्राकार दरवाजातून एक हजार चारशे सत्तर क्युसेस तर वीज निर्मिती केंद्रातून एक हजार सहाशे तीस क्युसेस पाणी असे एकूण तीन हजार शंभर क्युसेस पाणी नदीपात्रात सोडण्यात आलं आहे. त्यामुळे वारणा नदीचं पाणी पात्राबाहेर पडलं असून वारणा धरण प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. चांदोली परिसरात पडणाऱ्या संततधार पावसामुळे धरणाची पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. सध्या धरणाची पाणी पातळी सहाशे एकोणीस पूर्णांक वीस मीटर इतकी झाली आहे. तर चौतीस पूर्णांक चाळीस टी एम सी पाणी साठवण क्षमता असणाऱ्या चांदोली धरणात सध्या सत्तावीस टी एम सी म्हणजेच चौऱ्याहत्तर पूर्णांक बावीस टक्के पाणीसाठा झाला आहे. धरण क्षेत्रात आज सकाळी आठ वाजेपर्यंत चोवीस तासात छप्पन्न मिलीमीटर इतक्या पावसासह आज अखेर एकूण एक हजार तीनशे सव्वीस मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद येथील पर्जन्यमापन केंद्रावर झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर, वारुण.
विसर्ग वारणा नदीपात्रात होत आहे. तरी वारणा नदीकाठच्या गावांनी सतर्क राहण्याचा इशारा वारणा धरण प्रशासनाकडून देण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर, वारुण.